आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Parbhani जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पीक नुकसानीची मदत मिळाली नाही, तसेच सरकारकडून शेतकरी विरोधी धोरण राबविले जात असल्याच्या निषेधार्थ परभणीत संतप्त शेतकऱ्याने जिल्हाधिकाऱ्याची गाडी फोडल्याची धक्कादायक घटना मंगळवार 28 ऑक्टोबर रोजी दुपारी घडली. पालम तालुक्यातील चाटोरी येथील शेतकरी संतोष रावण पैके यांनी परभणी जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात वारंवार झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि पुराच्या पाण्याने शेतात घुसल्याने शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. हजारो एकरावरील पिके वाहून गेल्याने शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडले आहेत. शासनाकडून नुकसानीची मदत अद्याप मिळाली नसल्याने शेतकऱ्यामध्ये तीव्र नाराजी आहे. दिवाळी सण काळातही अनेकांनी काळी दिवाळी साजरी केली. या असंतोषाच्या पार्श्वभूमीवर संतोष पैके यांनी संतापाच्या भरात जिल्हाधिकारी यांची अधिकृत गाडी फोडली. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत शेतकरी संतोष पैके यास ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेने प्रशासनात एकच खळबळ उडाली असून शेतकऱ्यास शासनाच्या धोरणाच्या विरुद्ध असंतोष किती तीव्र झाला आहे याची ही एक झलकच या घटनेतून दिसून येत आहे. डॉक्टर अशोक नाईक नवरे आणि डॉक्टर सुवर्णा नाईक नवरे यांचे Adiraj multispeciality hospital, Pathri corner, Selu. Aba Malkar यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.